सोलापुरातील इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर बी सी सी आयच्या एकोणीस वर्षाखालील मुलांच्या कूचबिहार क्रिकेट स्पर्धेतील तिसऱ्या फेरीचा सामना सुरू झाला आहे.
सोलापुरातील प्रसिद्ध इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर महाराष्ट्र विरुद्ध हिमाचल प्रदेश हा बी सी सी आयच्या एकोणीस वर्षाखालील मुलांच्या कूचबिहार क्रिकेट स्पर्धेतील तिसऱ्या फेरीचा सामना सुरू झाला असून पहिल्या दिवशी महाराष्ट्रानं सात गडी गमावत तीनशे चोपन्न धावा केल्या. सकाळी नाणेफेक जिंकल्यानंतर कर्णधार साहिलनं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय योग्य सिद्ध करताना ताबडतोब फलंदाजी करत पहिल्या आठ षटकात साठ धावा केल्या. एकतीस चेंडूत आठ चौकारानिशी पंचेचाळीस धावा करून साहिल पारख फलकावर एकसष्ट धावा असताना बाद झाला. त्यानंतर इंद्रजीत शिंदेनं आल्यापासून फटकेबाजी करत तडफदार अर्धशतक झळकावलं. जेवणाला खेळ थांबला तेव्हा तीन बाद एकशे चौसष्ट धावा एकतीस षटकं करत महाराष्ट्रानं पहिल्या सत्रात सामन्यावर पकड मिळवली. वीस षटकात ब्याण्णव धावांची भागीदारी रचून इंद्रजीत बाद झाला आणि त्याच्या पाठोपाठ ईशान खोंड शून्य, समकित सुराणा आठ हे बाद झाले. हिमाचलच्या नवनिहालनं लागोपाठ दोन गडी बाद करत एक बाद एकशे पन्नासवरून चार बाद एकशे चौसष्ट अशी धावसंख्या केली. पण त्यानंतर सलामीवीर जशन सिंग यानं यष्टीरक्षक साई परदेशीसोबत संयमी फलंदाजी करत अठ्ठावन्न धावांची भागीदारी रचली आणि आपलं अर्धशतक देखील पूर्ण केलं. साई चौतीस धावांवर बाद झाल्यानंतर सु आशिक जगताप यानं एक बाजू लावून धरत धावफलक हलता ठेवला. जशन सिंग सत्तर धावाकडून अंश धीमनचा बळी ठरला. त्यानंतर अरकाम सय्यद हा खेळण्यास आला आणि जगताप हा खेळताना जायबंदी झाला आणि चहापानाला खेळ थांबला तेव्हा सहा बाद दोनशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न पूर्णांक दोन षटकं धावा झालेल्या. चहापानानंतर खेळ सुरू झाला आणि तिसऱ्याच षटकात पुन्हा अंश धीमननं अरकाम याला बाद करत तिसरा बळी टिपला. शेवटच्या सत्रातील खेळात शुभम कदमसह सुआशिक जगतापनं नव्वद धावांची भागीदारी करत आपलं अर्धशतक झळकावलं. पहिल्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा शुभम कदम नाबाद त्रेचाळीस आणि जगताप नाबाद एकाहत्तर धावा करून खेळपट्टीवर तग धरून आहेत. हिमाचल प्रदेश संघाकडून अंश धीमननं बासष्ट धावांमध्ये तीन बळी तर नवनिहालनं दोन बळी आणि अक्षय वशिष्ठ, आर्यन ठाकूर यांनी प्रत्येकी एक बळी मिळवला. सामन्याचा बुधवारी दुसरा दिवस असून सकाळच्या सत्रात महाराष्ट्र संघ पुढं आणखी किती धावा जोडतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.